हाय मित्रांनो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर संध्याकाळचे आता किती साडेसात वाजून चालल्यात आणि आवीचं चाललंय स्वयंपाक. तर फायनली मला तर आवी आल्यापासून जरा खूप आयतं खायला भेटायला लागले, म्हणजे सुखच सुख आहे, खूप सुख आहे. का सुख आहे तर म्हणजे जरा नाही का आवी स्वयंपाक करते तर मला आयतं खायला भेटतं. सकाळी पण मस्त टमाट्याचं सार वगैरे केलं होतं, अजून चपाती वगैरे होते, भाकर, बाजरीची भाकर होती, पण आत्ता ज्वारीची भाकर चालले. चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा मस्त भाकर बघा, अवी भाकर दाखव.
पप्पा मी आता वेणी घालायला बसतीये.
हे बघा अवीच्या भाकऱ्या पातळ पातळ असतात.
नाही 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 खालीच्या पण घालतीये.
दिदू चालले तिच्या पप्पा संग बोलायचं चाललंय. बघा झाली फायनली भाकर. आता ही दुसरी भाकर आहे बघा, बघा झालं बघा भाकर.
पातळ भाकर ते पण.
हम्म पातळ भाकर आवी करायला लागली भाकरी. आवी जरा इकडं तरी बघ.
लाजत.
हे आवी ना मोबाईलमध्ये बघतच नसते, हिचा एक लय मोठा प्रॉब्लेम आहे. चला जाऊ द्या. तर आवी भाकर केली, पाहू शकता तुम्ही. आणि अंड्याची भाजी पण केलेली, चला दाखवते तुम्हाला. बघा तर अंड्याचं कालवण केलंय, पाहू शकता तुम्ही. मस्त तर्रीदार अंड्याची भाजी केलेली आहे. तर
हॉटेलपेक्षा पण भारी झाले.
हां, तर हॉटेलपेक्षा पण भारी झालेली आहे दीदी म्हणती. तर बघा मस्त केलेली आहे अंड्याची भाजी, अंडा कढी. आणि दिदू आपला गुंता काढत बसली आहे, तिथेची वेणी घालायची आहे. <laughs> महाराज येऊन आत्ताच बसल्यात. आणि ना पाऊस आहे ना दोन तीन दिवस झाला ना कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू. म्हणजे पाऊस येतोय जाते येतोय जाते, काय त्याला हेच नाही. आत्ता पण पाऊस चालू झालाय बघा. जरा फरशीवर म्हणजे किचनवर भाकर करणं जरा अवघड चाललंय. गावाकडं कसं जरा नाही का गोल राऊंडची फरशी आहे आमच्या गावाकडं, तिथं करते आम्ही, नाहीतर आपलं म्हणजे किचन वाटाच आहे तिथं पण. किचन वाटा पण व्यवस्थित करते, पण इथलं जरा किचन वाटा जरा आवाज जास्त येत, हलका आहे जरा नाही का. बघा पाऊस लय वाढले, चला तुम्हाला पाऊस दाखवते, तुम्हाला खोटं वाटत असेल. बघा फुल पाऊस चालू आहे. बघा दिसते का नाही तुम्हाला? बघा बघा खालनं दाखवते. बघा बघा कसं वातावरण आहे, असं रोजचं वातावरण असंच आहे बघा. पाऊस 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 पाऊस. थांबा इथनं दाखवते, लाईटीत जरा पाऊस दिसते. पावसाचा आवाज तरी येतच असेल तुम्हाला. काय खाते मम्मा? नान कटई. मला मी तर असलं काही खात नाही, पण कधीच्या काळी खाते बघा. या खायला मित्रांनो नान कटई मी पण खाते मस्तपैकी.
नानकेट नान आहे.
हम्म कोण नानकेट म्हणते, कोण नानकटई म्हणते, चालते. कपडे ना पावसामुळे ना कपडे ना वाळतच नाही अजिबात, त्याच्यामुळं ना इथं तिथं जरा लटकले कपडे. म्हणजे काय करायचं आता, मग कपडे सुकले नाही तर कपड्यांचा वास येतात, त्यामुळे इथं तिथं टाकलेले आहेत. हो बा, अवी लय फास्ट भाकर करते, पटापटा पटापटा करते, टाइम नाही लागत. मस्तपैकी बघा. काय होतं संध्याकाळी भाजीला काय आणून नाही ठेवलं ना, सकाळचे वांदे होतात. मग डब्याला काय करू, हे करू का ते करू का काय, मग ही भाजी पाहिजे ती भाजी पाहिजे, दोन तीन भाज्या तरी संध्याकाळी आणून ठेवलं ना निदान म्हणजे सकाळचं टेन्शन मिटतं ना. नुसतंच मला हे भाजी का नाही केली, ती भाजी का नाही केली. मी सरळ म्हणलं आता तुला जी आवडते ना भाजी, दिदूलाच सांगितलं बरं का, जी भाजी तुला खायची ना बाई तू आण, डोक्याला ताप मला नको. अय्या माझी मेहंदी खूप छान दिसते ग कॅमेऱ्यामध्ये बघा तर मित्रांनो कशी वाटते.
ते बोट आहेत ना तुझी, ते पण रंगवायचे होते, मग नेल पॉलिश छान दिसल्या.
हा का,
माझं बघ.
मस्त वाटते. पण कमेंटमध्ये सांगा बरं का मेहंदी छान दिसते का नाही. म्हणजे मी रोज चांगली भाजी बनवत नाही का महाराज?
आज भाजी चांगली झाली तर चांगलीच बोलणार ना.
बघितलं का? तर जाऊ दे आता काय जेवायला बसल्यात. महाराज म्हणतात अंड्याची भाजी खूप छान झाली आहे, म्हणजे अंडाकडी. आणि मला नाही एवढं अंडाकडीचं भाजी जमत बरं का. मी आपलं चिकनची भाजी, माशाची भाजी वगैरे करते, अंडाकडी एवढं नाही जमत. पण कधी होती चांगली कधी नाही होत, तर एवढं काय. पण आज आवीने छान केली अंड्याची भाजी. मगाशी पण मी थोडी खाल्लेली, म्हणजे हॉटेलसारखीच झाली मस्तपैकी टेस्टी टेस्टी. मी म्हणलं लय छान भाजी झालेली आहे. तर हे पण जेवायला बसल्यात, म्हणतात खरंच खूप छान भाजी झाली असं. चला जाऊ द्या.